चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर आर आर बीसाठी आपण दररोज या ठिकाणी रेग्युलर लेक्चर वगैरे अपलोड करत आहोत, ज्या ठिकाणी आपण सगळ्या भागाची तयारी करणार आहोत. आत्ता आपला जी केचा भाग संपत आलेला आहे, म्हणजे ओव्हरऑल आपण जे काही व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यामध्ये जवळपास ऐंशी टक्के जी केचा सिलेबस कव्हर होईल असे प्रश्न वगैरे त्या ठिकाणी मी अपलोड केलेले आहेत. त्यामुळे त्या त्या प्रश्नांवर किंवा त्या विभागावर स्टडी वगैरे झाली नसेल तर आजपासून सुरू करा आणि संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपल्याकडे क्वेश्चन पेपरसुद्धा आहेत, ते सुद्धा हवे असतील तर खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. आणि जे आत्तापर्यंत झालेले भाग आहेत त्यांचीसुद्धा मी पी डी एफ क्रिएट करून ठेवलेली आहे, शॉर्टसुद्धा टाकलेला आहे. तर ज्यांना ज्यांना वेळ वगैरे नसेल पाहायला वगैरे तर त्यांनी काय करा, ती पी डी एफ माझ्याकडून घ्या. फक्त स्पेसिफिक वगैरे कॉस्ट आहे, पन्नास भागांची पी डी एफ आहे जवळपास. ते कॉस्ट वगैरे पे केल्यानंतर तुम्हाला लगेच मी पी डी एफ वगैरे प्रोव्हाइड करणार आहे. खाली माझा नंबर आहे आणि त्याचे झेरॉक्स वगैरे मारून जरी घेतलात आणि उत्तरं वगैरे हायलाईट केलेले आहेत तर ओव्हरऑल सांगायचं झालं तर वेळेची बचत आणि सगळ्यात जास्त लवकरात लवकर कव्हर त्या ठिकाणी तुमचा भाग होणार आहे. तर आता पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना ज्यांना स्टडी मटेरियल हवं असेल खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. पहा पहिला प्रश्न काय म्हणतो, अजंता आणि एलोरा येथील लेण्या कोणत्या राजवंशाच्या काळात बांधल्या गेल्या? आता लक्षात असू द्या, हे कन्फ्युजनमध्ये पडू नका. अजिंठा आणि वेरूळ यांच्या लेण्या आहेत, हे थोडं हिंदीतून इंग्रजीमध्ये सॉरी मराठीमध्ये ट्रान्सलेशन करताना थोडंफार हार्ड जातं किंवा ते जशा तसा शब्द वगैरे येतो. तर अजिंठा आणि वेरूळ येथील लेण्या कोणत्या राजवंशाच्या काळात बांधल्या गेल्या? आता सगळ्यांना माहीत असेल, हे ऑलमोस्ट महाराष्ट्रातले लेण्या आहेत जे की राष्ट्रकूट या राजवंशाच्या काळामध्ये बांधल्या गेल्या. आता ओव्हरऑल सांगायचं झालं तर संपूर्ण आपल्या महाराष्ट्रातील जेवढ्या काही लेण्या आहेत त्या राष्ट्रकूट, चालुक्य, सातवाहन या ज्या महाराष्ट्रातील राजवंश आहेत यांनीच बांधलेल्या आहेत. बाकी सगळे जे मोठे मोठे राजे होते त्यांनी जास्त करून लक्ष वगैरे दिलेलं नाही आहे. आता नेमकं काय, या अजिंठा आणि वेरूळ या लेण्यांना जवळपास एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये लिहून घ्या, युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये काय मिळालं, स्थान मिळालेलं आहे. तर लक्षात असू द्या. आणि ऑलरेडी मी सांगितलं की जागतिक वारसा स्थळांची नोंद म्हणा किंवा जी काही आपल्या भारतातले जवळपास बेचाळीस स्थळे वगैरे दोन हजार बावीसपर्यंत ॲड करण्यात आली, आता वाढली असतील, तर ती कोणकोणती आहेत आणि त्यांच्या मागचा इतिहास वगैरे काय आहे हे शंभर टक्के तुम्ही शोधून काढा आजच आणि आत्ता व्हिडिओ संपल्यानंतर. तर लक्षात असू द्या. त्यानंतर हे जे मौर्य साम्राज्य वगैरे आहे यांनी त्यांचा शेवटचा राजा वगैरे आपण पाहिलं बृहद्रथ नावाचा, तर यांनी काय केलं, या मौर्य राजवंशाच्या काळातील राजांनी जवळपास एक बराबर लेणी काय केली त्यांनी? कोरली काढली, जी की लक्षात असू द्या, ही जी लेणी आहे ती आपल्या भारतातील सर्वात जुनी, शॉर्टमध्ये लिहितो तुम्ही लिहून घ्या, सर्वात जुनी खडक कापलेली म्हणजे खडक वगैरे कोरलेली लेणी आहे. खडक कापलेली म्हणा किंवा खडक कोरून काढण्यात आलेली ही लेणी आहे. तर ही लिहून घ्या आणि वही पेन वगैरे घेऊन दररोजच्या प्रमाणे आजही बसा. त्यानंतर सर्वप्रथम विकसित करण्यात आलेली संगणकीय भाषा कोणती आहे? तर सर्वात अगोदर या ठिकाणी विकसित करण्यात आलेली आपण पाहिलं पायथन वगैरे ट्रिपल सी वगैरे जे काही लँग्वेज आहेत संगणकाचे, तर त्याच्या अगोदर सर्वात पहिलं या ठिकाणी विकसित केली गेलेली कोणती भाषा आहे? तर फोरट्रोन नावाची ही भाषा आहे, ज्याची काय त्याचं फुल फॉर्म एक आहे बरं, त्याचं फुल फॉर्म आहे फॉर्म्युला, फॉर्म्युला ट्रान्सलेशन म्हणून शॉर्टमध्ये लिहितो, लिहून घ्या, फॉर्म्युला ट्रान्सलेशन हे मराठीतच आहे. त्यानंतर याची जी सुरुवात आहे किंवा याचा शोध वगैरे कधी लागला तर एकोणीसशे सत्तावन्नमध्ये याचा शोध वगैरे लागलेला आहे. आणि अजून एक लक्षात असू द्या, सगळ्यात पहिला जो काही संगणक आहे तो कोणता आहे तर ॲबॅकस नावाचा संगणक आहे. ॲबॅकस सॉरी हे ॲबॅकस नावाचा संगणक आहे. आणि सगळा पहिला इलेक्ट्रॉनिक संगणक जर पाहिलं ई एन I C K असं काहीतरी इनिक वगैरे त्याचं नाव आहे. त्यानंतर अजून संगणकाचे जनक कोण आहेत, अजून डीपमध्ये जा, हरकत नाही, चार्ल्स बॅबेज. चार्ल्स बॅबेज यांना संगणकाचे जनक म्हणतात. यांनी काय केलं, अठराशे तेहतीसमध्ये पहिलं संगणक स्वयंचलित संगणक याची कल्पना वगैरे मांडलेली आहे बरं. आणि अजून एक लक्षात असू द्या, जगातील पहिलं स्वयंचलित संगणक कोणतं आहे तर हार्ड मार्क नावाचं हे सगळ्यात पहिलं स्वयंचलित संगणक पूर्ण जगामध्ये आहे. हे सगळे नोट डाऊन करून घ्या बरं, तुम्हाला कुठे ना कुठे उपयोगी पडतील किंवा परीक्षेला हमखास प्रश्न वगैरे दिसतील. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या तंत्रज्ञानाचा शोध वगैरे सर्वप्रथम लागला तर त्याच्यामध्ये नेमकं काय काय आहे पाहून घ्या. सगळ्यात अगोदर तार सेवा किंवा संदेशवहनाची जी काही सेवा, त्यानंतर दुर्बीण, त्यानंतर दूरध्वनी, टेलिटाईप. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिलं शोध कोणी लावलं तर हे दुर्बीणचं लावलं, जवळपास कधी सोळाशे नऊमध्ये. आता हे दुर्बीण वगैरे कोणी शोधली तर गॅलिलिओ, हे आपण पाहिलंय अगोदर ऑलरेडी. तर गॅलिलिओ या शास्त्रज्ञाने काय केलं, दुर्बीणचा शोध सोळाशे नऊमध्ये लावलं. आता त्यानंतर कोणतं आलं, तारसेवा जी काही आहे ती कधी आली तर जवळपास ही अठराशे सदतीसमध्ये शोध लागला या तारसेवेचा. आता हे कोणी वगैरे लावलं हे डिटेलमध्ये आपण पाहायचं. त्यांचं नाव आहे सॅम्युअल, सॅम्युअल जवळपास मोर्स वगैरे नाव आहे शॉर्टमध्ये, फक्त सॅम्युअल जरी लक्षात ठेवलात, कारण का संपूर्ण नावाशी असं निगडीत वगैरे येणार नाही. हे तारसेवेचा शोध वगैरे त्यांनी लावलं. आणि आता दूरध्वनीचं सगळ्यांना माहीत असेल, ग्रॅहम बेल यांनी या दूरध्वनीचा शोध वगैरे लावला. कधी लावला? अठराशे शहात्तरमध्ये. आत्ता रिसेंटली नवीन नवीन म्हटलं तर टेलिटाईपचा शोध जवळपास एकोणीसशे चोवीसमध्ये लावला गेला. त्यांचं नाव होतं रॉयर सर्च म्हणून असं काहीतरी, रॉयर रॉयर्सच्या असं त्यांचं नाव होतं. यांनी या टेलिटाईपच्या तंत्रज्ञानाचा शोध वगैरे लावला. तर पहा, अशा पद्धतीची तुम्ही स्टडी जेव्हा करसाल तेव्हा तुम्हाला हमखास यश वगैरे मिळेल. त्यामुळे अशी पद्धतीची स्टडी तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये ॲड वगैरे करा. आता सिरोसिस नावाचा जो आजार आहे तो शरीरातील कोणत्या भागामध्ये होतो? तर हा जो आजार आहे तो नेमका यकृत या भागावर होतो. आता या यकृतासंदर्भात आपण खूप माहिती वगैरे पाहिलेली आहे. ही किडनी किंवा याला काय म्हणतात, वक्र वगैरे सुद्धा म्हणतात, जे की आपलं रक्त वगैरे त्यानंतर फिल्टरायझेशन, त्यासोबत मूत्रपिंडाचे हे जे काही अ वेगळे घटक आहेत म्हणजे रक्तामध्ये जे काही रक्त वगैरे फिल्टरायझेशन करण्याचं काम हे वक्र वगैरे किंवा किडनी वगैरे करतात. आता हे मेंदू, हे हृदय यांच्याबद्दल आपण खूप सारी माहिती पाहिली. या मेंदूमध्ये हायपोथॅलमस नावाचा एक घटक असतो जो की सॉरी एक ग्रंथी वगैरे असते. तर ते काय करते, आपल्या मानवी शरीराचं तापमान वगैरे नियंत्रित करण्याचं काम वगैरे करते. त्यानंतर आपण पाहिलं हृदय रक्ताशी संबंधित ऑक्सिजनयुक्त, हे कार्बन डायऑक्साईडयुक्त, हे सगळं आपण मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये सगळं सिरीज वगैरे कव्हर केलेली आहे. त्यामुळे पाहिली नसेल, सरळ याच व्हिडिओवर आला असाल तर सगळे व्हिडिओ पाहून घ्या. अशाच पद्धतीने विश्लेषणासहित अपलोड करण्यात आलेले आहेत. तर सिरोसिस नावाचा जो आजार आहे तो यकृत याच्यावर होतो. याचा नेमका अर्थ काय आहे, तर यकृतावर होणारे डाग, यकृतावर डाग वगैरे त्यालाच सिरोसिस या नावानं ओळखतात किंवा हे आजार आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर साहित्यात प्रसिद्ध संरक्षक राजा भोज हा कोणत्या घराण्यातील होता? तर हा जो राजा आहे तो परमार नावाच्या या घराण्यातील होता. यांच्याबद्दल तेवढी माहिती वगैरे सध्या अवेलेबल नाही आहे, परंतु नेमकं हे परमार घराण्यातील वगैरे होते. आणि लक्षात असू द्या, यांचं राज्य वगैरे कधीपर्यंत होतं, तर इसवी सन जवळपास एक हजार दहापासून ते एक हजार पंचावन्न या काळामध्ये एक मध्यवर्ती भारतामध्ये त्यांचं राज्य वगैरे होतं. त्यांची एक राजधानी धारा I think कोणत्या तरी नावाने आहे, तेवढं कन्फर्म माहीत नाही, रिसर्च करा. आता सगळे हे चालुक्य, चोल, पाल वगैरे घराण्यांची माहिती आपण पाहिलेली आहे.
त्यानंतर जगप्रसिद्ध संगीतकार रिचर्ड वॅगनर यांच्या स्मरणार्थ बांधलेल्या राजवाड्याचं नाव काय आहे? आता सगळ्यांना मी हमेशा काय केलं, फक्त सोपे सोपे प्रश्न तुमच्यासाठी सोडत आलो. आज तुम्हाला मी अवघड प्रश्न सोडणार आहे. याचं उत्तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर कमेंट करतील त्यांना जे काही माझ्याकडं स्टडी मटेरियल आहे ते मी फ्रीमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. फक्त कमेंट पहिली असावी आणि त्या कमेंटला लाईक वगैरे जास्त असावे, तर लक्षात असू द्या, लगेच कमेंट वगैरे करा. त्यानंतर पुढचा प्रश्न काय म्हणतो, हा बहुतेक गणित बुद्धिमत्तेचा आहे. प्रशांत त्याच्या घरापासून दक्षिणेकडे पाच मीटर जातो, तेथून तो पूर्वेकडे वळून बारा मीटर चालतो, तर मूळ स्थानापासून तो किती अंतरावर असेल? आता पहा काय म्हटलं, कुठेही तुमच्याकडे रफ पेज असेल तर असं काय करायचं, हे असं इकडल्या साईडला पूर्व लक्षात ठेवा, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. आता तो काय म्हटलं, पाच मीटर, हे काय केलं इथे आला म्हणजेच दक्षिण ही साईड आहे. त्यानंतर पूर्वेकडे, पूर्व या साईडला आहे, किती बारा मीटर, तर बारा एवढं या साईडला गेला आणि पाच मीटर या दिशेला, म्हणजे तिथून तेवढं प्रवास वगैरे केला. तर त्याने काय म्हटलं, मूळ स्थानापासून, म्हणजे हे ए समजा हे ए आहे, हे बी पॉईंट आहे, हे सी पॉईंट आहे, तर त्याचं ए आणि सी मध्ये अंतर वगैरे काय काढायचं आहे. आता आपण लक्ष देऊन बघितलं तर इथं काय काटकोन त्रिकोण या ठिकाणी आपणास दिसतो आणि सगळ्यांना पायथागोरस प्रमेय माहीत असेल, आठवी नववीमध्ये शिकला असाल तर पायथागोरस प्रमेय काय सांगतो की पहिल्या बाजूचा वर्ग प्लस दुसऱ्या बाजूचा वर्ग बरोबर काय असतं, हा जो कर्ण आहे या कर्णाचं वर्ग वगैरे असतो. त्यामुळे आपल्याला काय शोधायचं आहे, हे शोधायचं आहे. त्यामुळे पहिल्या बाजूचा वर्ग पाचचा वर्ग किती आहे पंचवीस, परत बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस बरोबर कर्णाचा स्क्वेअर वगैरे. तर यांच्या दोघांची बेरीज वगैरे करून घ्या, एकशे एकोणसत्तर येतं कर्णाचा वर्ग वगैरे. आता हे वर्ग काढून टाका किंवा हे दोन वगैरे काढून टाकलं तर एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ काय आहे तेरा, त्यामुळे आपलं उत्तर होईल तेरा. अशा पद्धतीचे हे सोपे प्रश्न असतात, एवढंच की तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिसची आवश्यकता असते. प्रॅक्टिस जास्तीत जास्त जेवढी ठेवसाल तेवढं तुमच्यासाठी उपयुक्त होणार आहे. तर टेस्ट वगैरे आत्तापासून सोडवायला सुरुवात करा. टेस्टमधले जे काही प्रश्न आहेत त्यांचा तुमचा अभ्यास झाला नसेल तर आजपासून सुरू करा. तर आत्तापासून तयारीला लागलात तर हमखास वगैरे यश वगैरे मिळेल. आता भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्य ही कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहेत? तर भारतीय संविधानामध्ये जी काही मूलभूत कर्तव्य आहेत ती जवळपास ही जी आहे ती रशिया या देशाकडून स्वीकारण्यात आलेली आहेत. आता मूलभूत कर्तव्यांचं कलम पाहिलं आपण एकावन्न ए मध्ये आहेत. आता मूलभूत हक्क जर पाहिलं, हे हक्क हे अमेरिकेकडून घेण्यात आले. आणि हे जे हक्क वगैरे विस्तारित स्वरूपात किती ते किती कलमात आहेत, बारा ते पस्तीसाव्या कलमामध्ये हे सांगण्यात आलेले आहेत किंवा संविधानामध्ये त्यांची नोंद आहे. त्यानंतर लंडन किंवा ब्रिटिश यांच्याकडून संसदीय शासन पद्धती घेण्यात आली. संसदेमध्ये कोण कोण असतात सगळ्यांना माहीत असेल, त्याच्यामध्ये लोकसभा, राज्यसभा, त्यानंतर राष्ट्रपती. त्यासोबत अजून एक घेतलं त्यांनी एकेरी नागरिकत्व. आत्ता एकेरी नागरिकत्व काय सगळ्यांना माहीत असेल तरीही लक्षात असू द्या, फक्त आणि फक्त भारतीय हेच नागरिकत्व आहे आपल्या देशामध्ये, जे की इंग्लंडकडून घेण्यात आलेलं आहे. आता हे जे अमेरिकेमध्ये काय आहे, एक एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन असू द्या, अमेरिकेमध्ये दुहेरी स्वरूपाचं नागरिकत्व आहे. म्हणजे काय, त्या ठिकाणी राज्याचं एक असतं आणि देशाचं एक असतं. समजा तुम्ही वॉशिंग्टन वगैरे किंवा एका स्पेसिफिक स्टेटचे असाल रहिवाशी, तर त्याच्यामध्ये त्या स्टेटचं एक वेगळं नागरिकत्व आणि अमेरिकेचं या देशाचं एक वेगळी नागरिकत्व असतं, तर लक्षात असू द्या. त्यानंतर शेवटी हे ऑस्ट्रेलिया हे संयुक्त बैठकीचं वगैरे त्यांनी एक प्रोसिजर वगैरे आपल्या संविधानाने स्वीकार केलेली आहे. आता नवीन जन्माला आलेल्या बाळाला एकूण किती हाडे वगैरे असतात, तर हे तीनशे पाच वगैरे असतात. हे दोनशे सहा जे आहे ते प्रौढ माणसाला असतात. बाकी आपण पाहिलं सगळ्यात मोठं हाड कोणतं, फिमर वगैरे सगळ्यात मजबूत वगैरे. सगळ्यात छोटं हाड स्टेप्स नावाचं. सगळ्यात मोठी ग्रंथी कोणती आहे, यकृत. सगळ्यात मोठी पेशी डिंबपेशी. सगळ्यात लांब चेतापेशी. त्यानंतर अजून डीपमध्ये जायचं झालं तर सगळ्यात छोटी ग्रंथी पायनी नावाची असते. तर हे सगळं आपण पाहिलेलं आहे. तर सगळ्यांना विनंती म्हणा किंवा तुमच्या फायद्यासाठी एक तुमच्या अभ्यासामध्ये भर टाकण्यासाठी सगळे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहून घ्या. जवळपास जो काही आर आर बीचा इतिहासाचा भाग आहे तो आपण almost seventy to eighty percent असे एक्स्ट्रा एक्स्ट्रा क्वेश्चन घेऊन कव्हर केलेले आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये आपण स्पेशल गणित आणि बुद्धिमत्ता याचे लेक्चर वगैरे सुरू करण्याचा प्रयत्न चालू आहे, ते तुम्हाला उद्यापासून मिळणार आहेत. बाकी व्हिडिओ कसा वाटला, बाकीचे काही लेक्चर वगैरे राहिले असतील किंवा कोणते जी केचे प्रश्न राहिले असतील नक्की कमेंट करा, तीसुद्धा सिरीज मी कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करेन. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.